तर दादांनी या ठिकाणी मेंढीचा कोकरू घेतलेला, माल चांगला. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती?
व्यापाऱ्यांनी किंमत नाही माहिती, त्यांनी लिहिलं तो
कितला गेले? हजार हजार रुपयाले.
हजार रुपये.
तर हजारला खरेदी केलाय. पिलू छान आहे बघा. दादांनी या ठिकाणी bokad घेतलेला आहे, माल चांगला आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती?
आ?
व्यापाऱ्यांनी काय सांगितली होती?
पस्तीसशे.
पस्तीसशे. तू सव्वीसशेला घेतलेला आहे. साडेतीन सांगायची किंमत होती, दादांनी सव्वीसशेला माल घेतलाय, माल चांगला बघा. तर या ठिकाणी गावरान जातीमध्ये bokad घेतलाय दादांनी, माल चांगला आहे. काय किंमत सांगायची होती व्यापाऱ्याची?
पंधराशे.
व्यापाऱ्यांनी काय सांगितली होती?
दोन हजार.
दोन हजार. तर दोन सांगायची किंमत होती, दादांनी पंधराशेला खरेदी केलाय, माल चांगला आहे. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. गावरान जातीमध्ये मेंढ्या आहेत मित्रांनो, सव्वा सात हजार पर्यंत जोडीचे मागितले. का अपेक्षा तुम्हाला कितीपर्यंत सोडायचे?
जायला पाहिजे ना सहा सहा सात सात हजार.
सात सात हजार ला एक म्हणजे चौदा हजारची अपेक्षा आहे गडीभर. तर मित्रांनो बारा ते चौदा हजारची अपेक्षा आहे, सात हजार पर्यंत जोडीची मागणी झालेली आहे. पेलू चांगले आहेत बघा, माल छान आहे. तर या ठिकाणी मेंढ्याचा सौदा झालेला आहे.
नऊ हजार.
पिलू बघा, पिलू चांगला आहे, दादाने सौदा करून दिलेला आहे. काय किंमत सांगायची होती सुरुवातीला
सुरुवातीला गण किंमत आहे त्यांनी नऊ हजार रुपये.
आणि कितीला सौदा झाला आता?
अवगण सात हजार दोनशेला, तीनशेला तीनशेला.
सात दोनशेला झालं, सात तीनशे. तर मित्रांनो नऊ सांगायची किंमत होती, सात हजारला मागितला होता, पण तीनशे रुपये वरून दिलेले दादाने. माल चांगला आहे बघा या ठिकाणी, पिलू छान आहे. या ठिकाणी गावरान जातीमध्ये जोडे आणले दादांनी, माल चांगला आहे बघा, चराई मधला माल आहे. किती महिन्याची पिलं आहेत?
ते ते काय सांगता, चार चार पाच चार
चार पाच महिन्याच्या आसपासचे आहेत. बरं, काय सांगतात जोडीचे?
जोडीच बारा हजार.
बारा हजार रुपये मागणी झाली का काय आतापर्यंत?
हा, दहा दहा.
किती झाली? काय अपेक्षा तुम्हाला?
हा,
कितीपर्यंत सोडायचे?
दहा सांगित, दहा मागितलंय.
दहा मागितलेले, तुम्हाला कितीपर्यंत सोडायचे मग?
हा, दे देऊन देईन ना.
बर, तर मित्रांनो बारा हजार रुपये सांगायची किंमत आहे, दहा पर्यंत मागणी झालेली आहे. दहा ना साडे दहा अकरा हजारच्या आसपासची अपेक्षा आहे. पिलू चांगले आहेत बघा, माल छान आणलाय धान्य या ठिकाणी. मित्रांनो या ठिकाणी सहा महिन्यापासून आठ महिन्यापर्यंतचे पिलं आहेत, जोडी चांगले आहे, जात गावराने, माल चांगला आणलाय बघा दादांनी. काय किंमत सांगितली जोडीची?
ऐका, ते मी त्या बारा हजार सांगेल, काय नाही, नऊ हजार भाव मागलेले, माझे दहा हजार भाव.
मागणी झाली का काय आतापर्यंत? काय अपेक्षा आहे तुम्हाला? एक दहा हजार पर्यंत जायला पाहिजे बुवा. तर मित्रांनो बारा हजार सांगायचे, नऊ मागणी झालेली आहे दादांना दहा हजार पर्यंतच्या अपेक्षा. पिलू चांगले आहेत बघा या ठिकाणी, माल छान आणलाय. या ठिकाणी या बोकडाचा शोधा चालू आहे बघा, साडेचार हजार रुपये मागणी झालेली आहे, दादांना साडेसहा हजारची अपेक्षा आहे. हो, पण शोधा कुठपर्यंत होतो.
साडेसहा हजार रुपये.
परत त्रेचाळीसशे ला साडेचार हजार ला.
साडेसहा हजार सांगतायत, साडेचार हजारला मागणी झालेली आहे आतापर्यंत.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. हे मोजा बरं पैसे. तुम्हाला पटलं तर द्या, काय बळजबरी नाही आपलं.
अहो मोजायचं
तुम्हाला पटलं तर द्या, काय हिसकावून घेऊन नाही जायचं तुमच्याकडनं. तुम्हाला पटलं तर द्या. मोजाय
मोजेले
मोजून घे बाबा, तुला पटलं तर काय बळजबरी आपलं आपलं काय व्यवहार आहे का? काय हिसकावून घेऊन जायचं मला?
साडेचार हजार
एक मिनिट, थोडं पटलं तर
द्यायचं शंभर पन्नास नको काढू दरे
अठ्ठेचाळीसशे दिले,
नाही हो, नाही नाही चालणार.
पुरं पाच हजार रुपये दिले.
पाच
घ्यायचे येतं का सहा हजार रुपये आणि एक
दादा मला पण बोनी करायची आहे, बोनीमुळे एवढं तुला किंमत देऊन दिली
नाही भाऊ, नाही
सहा हजारचे अडे पाच हजार लावलाय शोधा.
दे.
पाहू आपण कुठपर्यंत शोधा होतोय.
ए भाऊ बोनी करायची दे, पाच हजारला नाही द्यायचं दादा. हा घे समजून घे, बोनी बोनी करायची दे.
नाही
हा शेवटी काय असं आला तर द्यायचे एक शब्द सांगतो.
नाही सहा हजार आणि लावतो का एक
शेवटी काय असं आला तर द्यायचे एक शब्द असं सांग मला.
हा फिक्स सांगून दिला आम्ही नाही द्यायचं एवढं नाही.
हा बरं एकावन्नशेला द्यायचे, बावनशेला द्यायचे. हा मग मग काय देऊ मग शेवटी काय तुझं म्हणणं?
सहा हजाराला सांगेल
शेवटी असं आलं तर द्यायचं असं सांग मला.
शंभर कमी करून टाक.
उगाच नको, नाही द्यायची, राहू दे.
बरं हे पाय, अरे दादा मी काय बोललो तुम्हाला? काय बळजबरी नाही आपली, नका द्या तुमचा माल जे चाललो लागलं तर नका द्या.
खाली उतरत चालणार काही नाही.
ए भाऊ एवढा मला बी राग नाही, नको देऊ. काय बळजबरी नाही. बरं सव्वा पाचला द्यायचे का?
तुम्हाला नाही, त्यांना
सव्वा पाचला द्यायचे. हा द्यायचे सव्वा पाच हजारला. हा
नाही.
मोज पैसे मोज
अरे असं किती गाव
मोज ना मोज ना.
पाचच हजार.
त्रेपन्नशे.
हो तू नको बाबा, नाही
ए बाबा एवढा राग नको करू दादा. अरे बाजार मध्ये आलेला आहे, असं नको करू दे. चुकीचं नाही मागितलं, बोनी करायची
नाही चालणार.
मी
मला.
शेवटचा शेवटचा सांगून दिलंय दादा, तेवढ्याला सांगलं शेवटचं, ते त्याच्या खाली नाही चालणार, त्याच्या खाली द्यायची मी नाही.
चुकीचं नाही सांगून दिलं.
आणि आम्हाला आम्ही इथल्या लांबून आलो,
अरे नाही बी दिलं मला काही राग नाही, तो बाजार आहे. मला हा नाही तर तुझा तरी भेटून जाईल मला, असं नाही ना.
काय करता इथल्या लांब
माणूस काय विचार करतो, बोलीचा टाइम आहे, बोलीच्या टायमाला मी बोलीच्या टायमाला चेष्टा नाही
ते साडेपाच हजार रुपये
नाही रे दादा, शेवटचं सांगून दिलं,
करतोय मी, एवढा विचार कर.
नाही नाही
त्याच्या खाली नाही द्या.
बोलीच्या टायमाला चेष्टा नाही करतोय मी ते.
नाही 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 रे, नाही चालणार.
साडेपाच हजार दिले दादांनी, अजून सुद्धा शोधायला अडून येत.
जाऊ दे ना,
हो आपण कुठपर्यंत अपेक्षा आहे.
हे काय काय मी घरी घेऊन जाईन रे.
बोलीचा टाइम आहे, नंतर कमी विकशील एवढं लक्षात ठेव.
नाही, घरी घेऊन जाऊ, आम्हाला काय
नंतर कमीच देईल, नंतर पाचला एक विकेल तू.
पाचला काय
अरे तुझा माल आहे, घरी घेऊन जा बाबा, तसं काही नाही.
बरं, का अपेक्षा तुम्हाला एक शेवट कितीपर्यंत जायला पाहिजे?
शंभर कमी करला सहा हजार.
म्हणजे तुम्ही पाच नऊशे ला मागताय, त्यांनी साडेपाच हजार रुपये दिलेले आहेत.
हा,
मग करून घ्या ना, काय एवढे लांब नाही दादा ते.
अजून पन्नास रुपये कमी करून
नाही नाही बा, पाच पन्नास रुपयाचा काय होणार आहे?
काय पन्नास काय कमी करतो? पन्नास काय आला कमी करतो?
जाऊ.
चांगले मागितले, लांब नाही दादा ते. कसं शोधा होत राहिला तरच आम्ही मध्ये पडतो, नाही तर मध्ये पडत नाही.
नाही सांगणार ना नाही द्यायची.
अरे हो दादा, थोडा थांबा ना जरासा. अरे व्यवहार आहे, व्यवहार म्हणजे कमी जास्त सरकावं लागतं मागे पुढे.
मार्केटमध्ये होत राहतं एवढं तेवढं दादा.
दे ना मग छप्पनशे रुपये दिले ना आता.
नको, नाही राहत, तुला नाही सांगणार तर.
हा
तू खाली उतरा करून जाणार तिथे.
नाही रे, बच्चा होते एवढं नाही.
अरे बच्चे फिट येतात.
अरे ठीक आहे, पैसे बी कमी दिले का तुला मी? पैसे कमी दिले का तुला? एवढा तर विचार कर.
पाच हजार सहाशे रुपये दिले आहेत मित्रांनो, सहा हजारचे अडे.
पैसे कमी नाही दिले ना तुला इथे. जाऊ दे,
तो आपण कुठेपर्यंत शोधावतो या ठिकाणी.
फक्त दोन्ही करून टाकली मी.
तर मित्रांनो पाच हजार आठशे ला व्यवहार झालेला आहे.
दो- दोन्ही
नाही, दोन्हींच.
पाच हजार आठशे ला दिलेत ना.
दादा मला एकच बच्चांची गरज. हा, पाच हजार आठशे ला दिली.
तर मित्रांनो बघा, सहाची अडी होती, पाच हजार आठशे ला दिलेले. माल चांगला आहे बघा. तर गावरान जातीमध्ये दोन मेंढ्या आलेले आहेत, माल चांगला आहे. काय किंमत सांगितली होती जोडीची?
मी जोडीची तेरा हजार रुपये किंमत सांगितली.
साडेपाच हजार रुपये कानाप्रमाणे.
हा,
मग आता किती प्रमाण दिलेत?
आता त्यांनी मागितले साडेपाच पर मग कानाने आले पावणे सहा प्रमाणे तर द्यायचे.
हम्म द्यायचे आहेत बुवा. तर मित्रांनो साडेपाच प्रमाणे मागितलेत, पावणे सहा पर्यंतच्या अपेक्षा आहे दादाला, म्हणजे बारा हजार पर्यंत जोडी जायला पाहिजे, साडे अकरा बारा हजार पर्यंत. जोडी पण छान आहे बघा, माल चांगला आणलाय, काय हरकत नाही. या ठिकाणी दादांनी गावरान जातीमध्ये bokad आणलेत मित्रांनो, एक आठ एक नग आहेत, पिलू चांगले आहेत बघा, पाहण्याला एक माल आणलाय, एक नंबरचा माल आहे. या मालाची काय सांगितली किंमत?
कोणची?
या मालाची, हा या मालाची समोरच्या, हा साडेतीन सांगितले.
ये ये का साडेतीन सांगते,
काय अपेक्षा आहे तुम्हाला?
तीन पर्यंत सोडून देऊ.
तीन पर्यंत सोडून दे. तर मित्रांनो साडेतीन हजार सांगायचे, तीन पर्यंत माल सोडून देणार आहे. आणि त्यांनी त्या ठिकाणी मेंढरा आणलेत बघा, आज मेंढरा सुद्धा आणलेत. मेंढरा आता कधीपासून आणायला लागले तुम्ही? मागच्या हप्त्यापासून.
आम्ही आणता मागल्या आणतो ते चार आहे प्रमाणे,
बरं, काय कानाची किंमत सांगतायत? काय किती प्रमाणे सोडायचे?
ते साडेतीन मागताय.
बर, तर मित्रांनो चार हजार नगाची सांगायची किंमत आहे, साडेतीन पावणे चार हजार रुपयापर्यंत गिरायक आलं तर दहा ते सोडून देणार. एक नंबर माल आणलेला आहे बघा, क्वालिटी बघा. दर शुक्रवारी sakri मार्केटला असतात दादा, ते पिलू छान आणले त्यावेळेस. तर या ठिकाणी गावरान जातीमध्ये पाट घेतले आणि माल चांगला बघा. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती?
अं, तीन हजार त्या व्यापाऱ्यांना चार हजार सांगत होतो, तीन हजार पाळण्याला दिले.
बर, तर चार हजार सांगायची किंमत होती, तीन हजारला सोडलेले. माल चांगला आहे बघा, पिलू छान.
तर sakri मार्केटमधून दादांनी bokad घेतलाय, माल चांगला आहे, गावरान जाते. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती?
साडेचार हजार रुपये.
तुम्ही किती घेतलाय?
साडेतीन हजार रुपये.
साडेचार हजार सांगायचे, साडेतीन लाख खरेदी केलाय. पिलू छान आहे बघा. तर या ठिकाणी गावरान जातीमध्ये bokad घेतलाय आणि माल चांगला आहे. काय किंमत सांगायची होती व्यापाऱ्याची?
पंधराशे.
व्यापाऱ्याने काय सांगितली होती?
दोन हजार.
दोन हजार. तर दोन सांगायची किंमत होती. दादांनी पंधराशे ला खरेदी केलाय, माल चांगला आहे. दादांनी या ठिकाणी bokad घेतलेला आहे, माल चांगला आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती?
आ?
व्यापाऱ्याने काय सांगितली होती?
पस्तीसशे.
पस्तीसशे. तू सव्वीसशे ला घेतलेला आहे. तर साडेतीन सांगायची किंमत होती. दादांनी सव्वीसशे ला माल घेतलाय, माल चांगला आहे. तर दादांनी या ठिकाणी मेंढीचा कोकरू घेतलेला आहे, माल चांगला आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती?
व्यापारीन किंमत नाही माहिती, त्यांनी लिहिलं तो.
किती गेले? हजार हजार रुपयाले.
हजार रुपये.
तर हजारला खरेदी केलाय, पिलू छान आहे बघा. तर मित्रांनो, बाजार पूर्णपणे संपलेला आहे. आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.